चला, नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. लय थंड वाजती दोस्तांनो, जाम झालंय. असं झालंय की बाबा इतकं गार लागतंय, काय बोलायचंच काम नाही बघा. वातावरण एकदम थंड झालंय. आणि काय झालंय माहिती का, बरंच तुम्हाला सांगतो, आता पाऊस काळ संपला तरी बी पाऊस काळाचंच वातावरण चालू आहे. आणि का आमच्या आईचं काय चाललंय इकडं, काय करते काय आईचं चाललंय भाजी बनवायचं. तिला तर गार लागतोय का नाही कोण असतो. हे बघा.
गार लागल्यावर खायचं का?
बघितलं का? गार लागल्या म्हणजे काय खायचं? इतकं थंड वाजते की बा आज बोलायचंच काम नाही दोस्तांनो. लयच गार सुटलाय राव. चला, भुईमुग निघला आता मस्तपैकी. आता परत फिरसे भुईमुग केला बघा रानात, फिरसे भुईमुग केला परत रिपीट अगेन. आहे का नाही, दिसतंय का नाही तुम्हाला? कांद्याचं रोप टाकलंय आता इथं. आणि चला, आज भरणं चालू आहे. आणि बायडी त्या जायची आता शंपूर ह्याला. चला, काय भाजी बनवती काय? हा, फुलवर बनवती वय, फुलवर, फुलवरची भाजी बनवती आई. एकदम असं जाम झालंय, लय गार लागतं या. हर्षदाचं काय चाललंय आमच्या? हर्षदाचं काय चाललंय ग बाई? हर्षदा, हर्षदाला बी गार लागतोय है का नाही? इकडे बघ. हो, गार लागतोय, त्यामुळं ऊन पडल्यावरच उठली पारडा तिकडे, है का नाही? चमकतंय डोळ्यावर तुझ्या ऊन. चल, मम्मीच काय चाललंय अजून बघू. साक्षी गेली आमची बारामतीला. काय करता? काय बनवती या?
चहा.
बघू या, तुला तर कामच नाही, उठलं की चहा बनवती रोज.
मग सकाळ सकाळ काय घ्यायचं सांगा बरं? चहा पित्यात का काय पित्यात मग?
अरे पण रोजच चहा असतो.
ब्लॅक अँड टी आहे.
हा हा Black and tea म्हणजे कसला असतो?
Black and tea. आणि गोल्डन.
अरे का?
दोन प्रकारचे चहा आहे.
दोन प्रकारचं चहा आहेत काय? मग मला गोल्डन पाहिजे बाबा,
<laughs>
मला ब्लॅक, मला ब्लॅक.
गोल्डन चहा पाहिजे तुम्हाला, ब्लॅक अँड टी नको का?
नको रे बाबा, ब्लॅक अँड टीचं काय खरंय.
मग काय तर आता काय 2000 कुठलं साल यायचंय?
नाही नाही, आता मी डायरेक्ट पुढल्या वर्षी व्हिडिओ काढणार आहे. आम्ही आता बंद करणार आहे व्हिडिओ काढायचं, डायरेक्ट पुढल्या वर्षी व्हिडिओ काढणार आहे.
हो का?
अजून 4 दिवसांनी पुढल्या वर्षीच काढणार आहे. 3 दिवस आहे का?
नाही मामा, ह्या वर्षी आपल्या पुढल्या वर्षी उठताय म्हणा, म्हणा की तसं.
हा, आता मी डायरेक्ट तुम्हाला ह्या वर्षी संध्याकाळी झोपलो की पुढल्या वर्षीच डायरेक्ट उठणार. तुम्ही पण आता डायरेक्ट पुढल्या वर्षीच मामाच व्हिडिओ बघा बरं का सगळी. आणि आता काय झालं माहिती का, आता थंडी एवढी सुटली दोस्तांनो की मापाच्या बाहेर थंड वाजतो या, लईच गार लागतोय राव. काय कारच वातावरण बिघडल्यावानीच झालंय काय नेमकं? होय हर्षदा, काय झालं असन बरं नेमकं?
पडलंय की आता.
काय झालं असन बरं नेमकं? तुला लागतं का ग गार? हो का हर्षदाने आमच्या मोजन हिन घातल्यात पार. काय सांगायचे, तिच्या पायाला सुद्धा गार लागतोय. हो का?
कसलं गार लागतंय बघ बरं भारी. चला असू द्या. काय म्हणता मग सगळेजण, काय चाललंय अजून कोणाचं? अयो, गारट्याने नको नको झालं राव. काय मग म्हणता अजून? काय मामाला लाईक करीत नाही तर सबस्क्राईब करीत नाही तर दोस्तांनो, काय सांगायचे तुम्हाला? हं? तर असू द्या, चला आता डायरेक्ट आपण पुढल्या वर्षी भेटू सगळीजण. बाय.
अजून 2-3 दिवस टाइम आहे मामा भेटायला पुढल्या वर्षी.
हा, शुभ सकाळ. चला, अजून डोकं इचरायचं राहिलंय. आंघोळ केली, गार लई लागतोय, त्यामुळे शूटर घातला.
इतक्या लवकर पुढल्या वर्षी भेटायचं.
मग चला असू द्या.